शिवनेरी किल्ल्यावर एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर माझ्या राजाच नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर शिवरायांच नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर माझ्या देवाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर तलवारी तलवारी जाणारेवर रयते साठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर आपल्या निधड्या छातीवर आपल्या निधड्या छातीवर किल्ल्याच्या दगडा

गड किल्ल्याच्या दगडावर शिवरायांचं नाव गड गडकिल्ल्या राजाचं नाव गड किल्ल्याच्या नागरिक